महाराष्ट्र शासनाच्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणात वित्तमंत्र्यांनी शिवकालीन किल्ल्यांच्या जतन संवर्धनासाठी तीनशे कोटी निधी उपलब्ध करून देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात याबाबत एकशे तीन कोटीच्या पुरवणी मागणीस मान्यता देण्यात आली. या अनुषंगाने शिवकालीन किल्ल्यांचं ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन यशवंतगड किल्ला, सुकळभाट रेडी, तालुका वेंगुर्ला या राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन दुरुस्ती कामाच्या अंदाजपत्रकास मान्यता देण्याची विनंती संचालक पुरातत्व व वस्तू संग्रहालयाचे संचालनालय यांनी मागणी केली असता सदर प्रस्तावास शासनानं मंजुरी दिली आहे. सदर कामास नऊ कोटी सोळा लाख एकतीस हजार तीनशे एकोणपन्नास रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यशवंतगड किल्ल्यास निधी मंजूर व्हावा म्हणून शिवप्रेमी तसंच भाजपा तालुका उपाध्यक्ष आणि माजी सभापती प्रितेश राऊळ, रेडी सरपंच रामसिंग राणे यांनी सातत्यानं भाजपाच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यांच्या शिफारसीनुसार सदर काम मंजूर झाले असल्याने शिवप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्राची अस्मिता आणि लोकाभिमुख राज्यकारभाराचा जागतिक आदर्श ठरलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले पुनर्जीवित करण्याचा महाराष्ट्र शासनाकडून घेण्यात आलेल्या निर्णयाचं सर्वच स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना उर्फ बाळू देसाई यांनीही शासनाचे आभार मानले आहेत. प्रहार डिजिटलसाठी दाजी नाईक, वेंगुर्ले.